नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय. आता राज्यात मोफत वीज. एक जूनपासून सर्वांना खुशखबर. अठ्ठावीस मे मंगळवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शालेय शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास साधला जावा या दृष्टिकोनातून राज्य सरकारने दर शनिवारी शाळांमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम राबविण्याचा निर्णय दोन महिन्यापूर्वी घेतला असला तरी या निर्णयाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये होणार आहे. त्याप्रमाणे शाळांच्या वेळापत्रकातही बदल होतील. त्यामुळे आता शाळांच्या वेळापत्रकात दर शनिवार हा खास आनंददायी ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. तब्बल एकोणऐंशी दिवसानंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास दोन जूनपासून सुरुवात होणार आहे. विठ्ठलाच्या पूजेला पालकमंत्री उपस्थित राहणार आहेत. मात्र आचारसंहिता असल्याने पालकमंत्री उपस्थित राहणार असूनही देवाची पूजा मंदिराच्या पुजाऱ्यांच्या हस्तेच केली जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या मान्सून हंगामात म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीत देशात यंदा सर्वसाधारण म्हणजेच एकशे सहा टक्के पाऊस पडण्याचा सुधारित अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने आज जाहीर केला आहे. देशात जून महिन्यात सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे, तर महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या नव्या अंदाजामुळे कृषी क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओडिशाचे मुख्यमंत्री आणि बिजू जनता दल बीजेडी प्रमुख नवीन पटनायक यांनी सोमवारी सत्तावीस मे रोजी राज्यात मोफत वीज देण्याची घोषणा केली आहे. केंद्रपारा येथे आयोजित एका सभेला नवीन पटनायक यांनी संबोधित केले. यावेळी ओडिशात जुलैपासून कोणालाही वीज बिल भरावे लागणार नाही, बीजेडी सरकार जनतेला मोफत वीज देणार आहे असे नवीन पटनायक यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सूर्यानं पंचवीस मे पासून रोहिणी नक्षत्रात प्रवेश केला असून विदर्भात नवतपाला सुरुवात झाली आहे. नवतपाच्या पहिल्याच तीन दिवसात विदर्भात विक्रमी तापमानाची नोंद झाली असून पारा चार आणि शेहेचाळीस अंशाच्या घरात पोहोचला आहे. त्यामुळे नवतपाचे पुढील सात दिवस विदर्भवासियांसाठी आणखी कठीण जाणार आहेत. हवामान विभागानेही एकोणतीस मे पर्यंत विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या तीव्र लाटेचा इशारा दिला आहे. त्यामुळे विदर्भातील जनतेने उष्माघातापासून बचाव करण्याची खास गरज आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या युवती अध्यक्ष सोनिया दुहान राजीनामा देण्याच्या चर्चांना उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवकचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरज शर्मा यांच्या पाठोपाठ आता सोनिया दुहानही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाटेवर आहेत. मात्र दुहान यांनी या सर्व चर्चा फेटाळल्या. मात्र आज अजित पवारांसोबत जाण्याच्या बातमीवर शिक्कामोर्तब झाले असून सातत्याने पक्षप्रवेशाच्या बातम्या फेटाळणाऱ्या सोनिया दुहान अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या बैठकीसाठी मागच्या दरवाजाने पोहोचल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पावसाळ्यामध्ये समुद्राला उधाण येण्याचे दिवस आणि गेल्या वर्षी गणपतीपुळे या ठिकाणच्या समुद्रकिनारी आलेली लाट, त्यातून उद्भवलेला प्रसंग या पार्श्वभूमीवर गणपतीपुळे ग्रामपंचायतने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार गणपतीपुळे किनारपट्टी भागात असलेली दुकाने एकतीस मे पासून बंद करावी लागणार आहेत. गेल्या वर्षी समुद्राला उधाण आले आणि या दुकानांचं नुकसान झालं होतं. त्या पार्श्वभूमीवरती हा महत्त्वाचा निर्णय ग्रामपंचायतने घेतला असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान दरवर्षी दुकाने दहा जूनपर्यंत सुरू असतात, पण यावर्षी मात्र दहा दिवस अगोदरच दुकानं बंद करावी लागणार आहेत.